म्हणून बोलणार नसेल तर असं होणार नाही ना.
मला एस पी प्रोटोकॉलचा विषय नाही, तुम्ही ऐकून घ्या.
मग तुम्ही प्रतिक्रिया देऊन टाका ना तुमच्या. ते सांगतात तुमचेच नेते येणार आहेत पक्षाचे उपमुख्यमंत्री, सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले.
मी कागदपत्र आहेत.
दोन मिनिटं बसून बोलून टाका ना.
हो, त्यांना डॉक्युमेंट
हे आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या मयुरी प्रकरणामध्ये असू दे, इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही.
ऐका ऐका, सावकाश सावकाश. हो, आम्ही बोललोय, पहिल्या दिवसापासून
समाज म्हणून तुम्ही काय केलं?
प्रकरणामध्ये जर दखल घेतली असती
बोललोय. तुम्ही ऐकून घ्या.
तुम्ही जर एवढे दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती, हत्या झाली नसती.
ना तर आज वैष्णवीची हत्या झाली नसती.
हे अति होत आहे,
वैष्णवीची हत्या
अति होत नाही मॅडम, तुम्ही दिलं
बोलून घ्या दोन
वैष्णवीची हत्या त्यामुळे झाली.
पाहिजे, बोललं पाहिजे.
मिनिटं. आमची चर्चा
तर आम्ही
थोडं
सगळ्यांशी
जाऊ द्या बोलतोय.
मयुरीच्या प्रकरणामध्ये सहा तास पोलीस स्टेशनला मयुरी होती, पोलीस
झालेली आहे. प्लीज.
तुम्ही तुमची प्रतिक्रिया द्या ना तिथं
पोलीस स्टेशनला
आम्हाला माहिती आहे, आम्ही
मग ते जर बोलतात
रात्री नऊ
स्वतः सुमोटो केलेले.
हा, मग द्या सुमोटो केलं,
नंतर होती.
एस पी ऑफिसला एस पींचे डॉक्युमेंट पूर्वी जुनी दोन हजार चोवीस यांचं बावधन ग्रामीणला होतं.
तुमची प्रतिक्रिया सांगा ना मग.
ग्रामीणचे पौडचे बोलवलेत, बावधनचे बोलवलेत, पिंपरी चिंचवडचे बोलवलेत आणि हे हो बोलले
अहो, तुम्ही प्रतिष्ठा जपण्याच्या मागे त्या पोरीचे काय हाल झाले, ती पोरगी गेलेली परत येणार आहे का?
हा, तुम्हाला तुमच्या इकडं आम्ही सांगा तुमची प्रतिक्रिया.
म्हणून तिकडं पोलीस चौकीला केस केलेला आहे.
ताई, असं होत नाही ना. मागच्या प्रकरणामध्ये पण असंच झालं ताई. तुम्ही जर तुमच्या भूमिका संवैधानिक पदावरती म्हणून बोलणार नसेल तर असं होणार नाही ना.
अहो, मला एस पी प्रोटोकॉलचा विषय नाही, तुम्ही ऐकून घ्या.
मग तुम्ही प्रतिक्रिया देऊन टाका ना तुमच्या. ते सांगतात तुमचेच नेते येणार आहेत पक्षाचे उपमुख्यमंत्री, सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले.
मी कागदपत्र आहेत.
दोन मिनिटं बसून बोलून टाका ना.
हो, त्यांना डॉक्युमेंट
हे आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या मयुरी प्रकरणामध्ये असू दे, इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही.
ऐका ऐका, सावकाश सावकाश.
तुम्ही मयुरी
हो, आम्ही बोललोय, पहिल्या
समाज म्हणून तुम्ही काय
प्रकरणामध्ये
दिवसापासून
केलं?
जर दखल घेतली असती
बोललोय. तुम्ही ऐकून
तुम्ही जर एवढे
ना तर आज
घ्या.
दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती,
वैष्णवीची हत्या झाली.
हे हे अति होत आहे,
हत्या झाली नसती.
वैष्णवीची हत्या
अति होत नाही मॅडम, तुम्ही दिलं
बोलून घ्या दोन
वैष्णवीची हत्या त्यामुळे झाली.
पाहिजे, बोललं पाहिजे.
मिनिटं. आमची चर्चा
तर आम्ही
थोडं
सगळ्यांशी
जाऊ द्या बोलतोय.
मयुरीच्या प्रकरणामध्ये सहा तास पोलीस स्टेशनला मयुरी होती,
झालेली आहे. प्लीज.
तुम्ही तुमची
पोलीस पोलीस
आम्हाला
प्रतिक्रिया द्या ना तिथं मग
स्टेशनला
माहिती आहे, आम्ही स्वतः सुमोटो
ते जर बोलतात हा, मग
रात्री नऊ नंतर होती.
केलेले.
द्या सुमोटो केलं, तुमची प्रतिक्रिया सांगा ना मग.
एस पी ऑफिसला एस पींचे डॉक्युमेंट पूर्वी जुने दोन हजार.